Hi my YouTube family, me Supriya, welcome to my channel. ओळखलं असेलच, मी Supriya Thakarey. आणि खूप दिवसापासून मला तुम्हाला काही सांगायचं होतं, तर ते असं की मला डान्स खूप आवडतो. डान्स, ॲक्टिंग, ड्रामा मला खूप आवडतं. तर मी डान्स क्लासला जाते. तर आता आमच्या डान्स क्लासचा 21 तारखेला, ह्या 21 जानेवारीला इव्हेंट आहे. तर त्यामुळे खूप मस्त जोरदार आमची सगळ्यांची प्रॅक्टिस सुरू आहे. तर 3 दिवस क्लास असतो, पण 3 दिवस क्लास झाल्यावर मग बाकीचे दिवस घरी प्रॅक्टिस करायची असते. आणि ते सगळं जे गाणे सगळे आहे त्यामध्ये मराठी गाणे, हिंदी गाणे, सेमी क्लासिकल आहेत, तर हे सगळे आपल्याला आठवायचे असतात. तिथे सगळ्या आम्ही ज्या डान्स क्लासच्या सगळ्या मैत्रिणी आहे, सगळ्या काही डुएट पण आहे, सगळ्या सोबत मिळून पण आहेत काही डान्स. तर ती रिहर्सल त्यांना इमॅजिन करून करायची असते. <clears throat> तर मला असं वाटलं की मी आता जी घरी रिहर्सल करणार आहे तर ती मी त्या रिहर्सलची मजा एकटी का घेऊ, तर माझ्या ह्या इव्हेंटमध्ये जर तुम्ही माझ्यासोबत राहिला तर खूप मजा येईल ना. तर आता मी प्रॅक्टिस करणार आहे. तर मला असं वाटतं की त्या प्रॅक्टिसमध्ये तुम्ही पण सोबत राहा, सहभागी व्हा. आणि मी काय स्टेप करते तुम्हाला तर माहीत नाही ना, मी गाणं करते त्या स्टेप कुठल्या आणि काय, मी जे करेल ते तुम्हाला राईटच वाटेल, पण त्या स्टेप करताना माझी काही चूक होत असेल तर ती चूक तुम्ही मला पकडून दाखवा आणि कमेंट्स करून सांगा, हो की नाही. तर चला तर मग आता मी माझी प्रॅक्टिस सुरू करते आणि सोबत राहा बरं.
एक नदी से मैंने पूछा इतरा के जल्दी कहाँ, दूर तेरे का घर है बल खा के जल्दी कहाँ। थोड़ा वो घबराई, थोड़ा सा शर्माई। एक नदी से मैंने पूछा इतरा के जल्दी कहाँ, दूर तेरे का घर है बल खा के जल्दी कहाँ। थोड़ा वो घबराई, थोड़ा सा शर्माई, उछली से वो सागर से मिलने का उसका तो सपना था, मेरे ही तरह पिया।
अशा तऱ्हेने <laughs> प्रॅक्टिस करत राहते आणि सध्या असे थोडे थोडे गाणी बसत आहे. तर सांगा मला, चूक पकडून दाखवा. टाटा.